नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो. माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे आपला मस्त असा पुलाव राईस. म्हणजे पुलाव राईस आपण बनवणार आहेत, म्हणजे मी नाही बनवणार, तर माझी मिसेस म्हणजे माझी बायको बनवणार आहे. तर आज तिच्या हातची आपण रेसिपी बघू. मस्त असा पुलाव भात आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, मस्त असं पावभाजी आणि मस्त गाजरचा हलवा असा बनवला होता. तर आज पण असं मस्त असा पुलाव भात बनवू. मस्त पुलाव भात बनवून तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. आणि
कसं गुंडाळतो माझ्या तो तो चोरलेला माझ्या हे उघड हे झालेला तो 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 ह्याचे हात कापलेत ना जणू.
दोघं जण आहेत तर त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे तर ते माझ्या मित्राला म्हणतो मी, तर ते माझ्या मंडळीला म्हणजे आता माझ्या मिसेसला हे आणून द्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता मी जाणार आहे बाजारामध्ये आणि बाजारातून जे ते सामान आपल्याला सांगणार आहे, जे मटेरियल लागणार आहे ते पुलाव भाताला, तर ते मी आता बाजारात जाऊन आणणार आहे. आणि बाजारात गेल्याच्यानंतर सर्व सामग्री घेऊन येऊन मग मी तिला देईन, मग ती पुलाव भात बनवन आणि त्याची रेसिपी थोडी तुम्हाला दाखवन आणि त्याच्यानंतर मग आम्ही खातो आणि तुम्हाला त्याची चव सांगतो. तर त्याच्यासाठी आता काय काय सामग्री लागणार आहे ते मला सांगतो.
लिहून दे.
मी जातो आणि बाजारात जाऊन घेऊन येतो.
तुम्ही पेनाने लिहून घ्या, तुम्हाला ध्यानात नाही राहायचं.
एवढं सामान आहे ते.
मग आणा ना जाऊ, सगळं घरात बी लागल ना उद्या भाजीला. उद्या सकाळचा डबा आहे तुमचा.
मी काम करणार, गाडीवर जात नाही, मग मी चलत जातो, मला यायला उशीर होईल.
भाजी
मग
नको ना, उशीर नका. मग उशीर होईन तर मग व्हिडिओ टाकायचा आहे ना आपल्याला.
उशीर किती वाजल्यात? व्हिडिओ पुलाव भाताला काही उशीर लागत नाही, तुला माहिती आहे.
6 वाजले, पण कापाय कुपायला उशीर लागतो ना सगळं.
किती उशीर लागत तेव्हा असं?
आता 7ला तुम्ही आला तर 8 वाजते मग करायला
आपल्या जर एरियामधल्या बाजारातून आणायचं म्हणलं तर तिथून हायवे होतं.
मग मी घेऊन येते 5 मिनिटात जाऊन.
हां, मग तिथून तू घेऊन येतील तर आपल्याला फायदा आहे, म्हणजे का आपला टाईम वाचेल. आणि जर मग आपल्या मेन बाजारात जायचं म्हणलं येरवड्या बाजारात, तर तिथं
मग तिकडं मेन बाजारात मंडईमध्ये स्वस्त आहे सगळं, इथं खूप महाग भेटतं जवळ.
स्वस्त बिस्त काय नाही तिथं, फक्त किती माहिती आहे का, 1-2 रुपयाचा फक्त फरक आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हा मग तोच 1-2 रुपयाचा फरक बघितला तर आपला संसार होईल ना,
कसला संसार आणि कसला काय, तर 2 रुपयासाठी संसार असतो का?
बघायला पाहिजे ना तेवढं.
तर मित्रांनो बघूया आता, आमचं काय ठरत नाही आहे. तर ठरलं जर टाईम वाचवायचा असेल तर मग मी बाजारात जातो, म्हणजे इथून मला कमीत कमी 10 ते 15 मिनिट लागतील जायला बाजारात, बरोबर ना? आणि इथं जर आमच्या एरियातला बाजार बघितला तिथं भाजीच्या गाड्या वगैरे असतात, या सकाळ संध्याकाळ म्हणजे सकाळच्या टायमा सकाळच्या वेळेस पण तिथे येतात त्या आणि संध्याकाळच्या वेळेस पण येतात.
जाऊ दे, मीच आणते जाऊन, मीच आणते ना जाऊन.
हां, बरं ठीक आहे, तू घेऊन ये.
मग आणल्यावर दाखवू आपण.
बरं ठीक आहे, तू घेऊन ये आणि तू आणल्याच्यानंतर मग आपण त्याला दाखवू.
हा, मला आण कांदे ते पण आणायचे.
ओके. हां, तू कांदे तुला काय जे घेऊन घेऊन ये किंवा मग तुला मग एक दुसरं ऑप्शन आहे मग तुला मागं गाडीवर बसायचं आणि बाजारात यायचं. हां, मग ते ऑप्शन तुला ऑप्शन येते.
नाही, मी आणते की तू.
ठीक आहे, तू ये घेऊन, तोपर्यंत मग मी मित्रांना थोडं जरा माहिती देतो. तर मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे, आपला जो चॅनल आहे या चॅनलवरती आपल्याला नाही का असेच तुम्हाला म्हणजे रेसिपी व्हिडिओ माझ्या मिसेसच्या हातचे किंवा माझ्या कामाच्या हातचे, मी जे काय काम करतो ते त्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ज्या माझ्या ज्या आवडी आहेत, म्हणजे ज्या माझ्या आवडीचे व्हिडिओ आहेत, मला काय आवडते त्याविषयी मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. जसं की मला आता मागच्या वेळेस मला मी व्हिडिओ सांगितलेलंच आहे पहिल्या स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्येच. तर मला जसं की आता पियानो खूप आवडतो वाजवायला, पण ते काय आता माझ्याकडे नसल्यामुळं थोडं जरा मला थोडी जरा प्रॅक्टिस कमी पडते माझी. मोबाईलवर आहे पण तो मोबाईलवर कसं जास्त हात आपल्याला चालत नाही. पण असंच मग थोडे पैसे आले तर मी थोडा मोठा पियानो घेणारच आहे, असं नाही. पण मागच्या वेळेस मी तुम्हाला म्हणलो होतो व्हिडिओमध्ये त्या की जर तुमच्याकडं कुणाकडे पियानो जर असेल सेकंड हँड तर तो तुम्ही मला सांगू शकता कमेंटद्वारे. मी तुम्हाला फोन करून तुम्हाला त्याची विचारपूस करून तुम्हाला मी तो आपण ठरवून पण बघू शकतो की जर जमलं घ्यायचं, नाहीतर मग आपल्याला एक नवीनच घ्यायचं असं काय नाही. मित्रांनो, जर कुणाकडे असेल सेकंड हँड तर तुम्ही तो पण मला सांगू शकता, सजेस्ट करू शकता तुम्ही किंमत वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, माझ्याकडं जर बघायला गेलं तर तसं म्हणजे 2-3 4-5 कला आहेत माझ्या अंगामध्ये. पण जी माझी प्रोफेशनल, जे माझी म्हणजे जे माझ्या अंगामध्ये प्रोफेशनल कला आहे, जे मी स्टार्टिंगपासून वडिलांच्या म्हणजे सोबत राहून शिकलेलो आहे, ते तुम्हाला माहितीच आहे. मी जे काम तुम्हाला दाखवतो प्लंबिंगचं, ऑल प्लंबिंगमधला मला सर्व काय माहिती आहे त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे 4 व्हीलरचं लायसन आहे, 3 व्हीलरचं लायसन आहे, मी रिक्षा पण चालवतो, असं का नाही. पण मी कधी अजून म्हणजे व्यवस्थित म्हणजे असं परमिट वगैरे काढलं होतं, पण त्यावेळेस मला परमिट बाद झालं आणि त्याच्यानंतर मला काही घेण्याची इच्छाच नाही झाली. थोडं फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळं काय ना त्याच्यामुळं काही घेणं नाही झालं. आता बघू, आता काय म्हणजे आता इच्छा नाही आहे घ्यायची काय, पण तरी पण बघू जर पैसे आले तर परमिट काढतो. लायसन काढलेलं आहे, बॅच काढलेलं आहे. तुम्हाला सांगतो माझ्याकडे 4 व्हीलरचं TR पण लायसन आहे, असं काय नाही. पण आता कसं
सगळं
तुम्हाला माहिती आहे, जर कुठली एखादी गोष्ट घ्यायचं म्हणलं तर त्यासाठी लागतो आपल्याला पैसा. पैसा हा खूप इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचा रोल आहे आपल्या जीवनामध्ये. कुठली जर गोष्ट घ्यायचं म्हणली तर त्यासाठी आपल्याला लागतो पैसा. तर मेन हा आपला पैसाच मेन जर संसारामध्ये जर काही कुठली गोष्ट येत असेल ना आडवी, तर तो आहे पैसा. तो असेल तर माणूस सर्व काही घेऊ शकतो. पण जाऊ द्या, चला असू द्या, मी हळूहळू हळूहळू करून मी सर्व काही गोष्टी घेईन. तेवढी माझ्यात म्हणजे धमक आहे. मी माझ्या कष्टाच्या जीवावर तेवढं घेईन. पण सांगायचा मुद्दा असाच की माणसाची ज्या गरजा असतात तो माणूस कधी पूर्ण करतो, ज्या वेळेस त्याच्याकडे पैसा पाणी व्यवस्थित असेल तर. तर मित्रांनो, माझी मिसेस भाजी घेऊन आलेली आहे आणि तिने मस्त अशी हिरवीगार भाजी आणलेली आहे. तुम्ही बघू शकतात, हे बघा, दाखवतो मी. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथे मस्त अशी मेथीची भाजी आहे, हिरवीगार अशी मेथीची भाजी अशी. आणि इकडे बघितलं तर पुदिना पण आहे, कोथिंबीर आहे आणि बाकीचं आपलं सामान. तर मित्रमंडळींनो, आता सर्व मटेरियल आणलेलं आहे, भाजीपाला आणलेला आहे आणि आता आपली मस्त पुलाव भाताची रेसिपी आपली आता थोड्याच वेळात तयार होत आहे. तर मित्रांनो, थोडी जर आपण मंडळीला म्हणजे बायकोला थोडी मदत करू, म्हणजे काहीतरी टाकतो.
काय रे?
मित्रांनो, हा वाटाणा मी त्याला छिलून देतोय मी. तर मित्रांनो, आपला वाटाणा छिलून झालेला आहे. आता त्याला अद्रक लसूणचं पेस्ट करून द्यायची तिला.
अद्रक लसूण पुलाव भात जर केला तर अद्रक लसूण टेचूनच टाकायचं, अद्रक लसूणचा पेस्ट नाही टाकायचं, उकळीमध्ये कुटूनच टाकायचं तर पुलाव भातला चव येते आणि पुलाव भात छान होतो.
अच्छा
भात करायचा म्हणला किती बी किलोचा, मी 4 किलोचा 5 किलोचा पुलाव भात केला तरी अद्रक लसूण टेचूनच टाकते
मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पुलाव भात करताना तर त्याच्यामध्ये ना तर अद्रक लसूणची पेस्ट न टाकता तुम्हाला आपल्याला खलबत्त्यामध्ये किंवा आपल्या उकळीमध्ये अद्रक लसूण टेचूनच असं नाही का बारीक करून टाकायचं त्यामध्ये. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे आपल्या पुलावासाठी लागणार सामान. आता ह्याला आपण धुवून घेऊ त्याला आणि त्यासाठी आपली तयारी चालू आहे इथं. हे बघा, इकडे आपण पातेले घेतले, पातेल्यामध्ये आपण तेल टाकले. तेल किती टाकलं आहे त्यामध्ये?
आपल्या अंदाजे.
किती? 2 चमचे, मग 3 चमचे टाकले आपण, 3 पळ्या.
नाही ठीक.
आणि इकडे बघू शकता तुम्ही, कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे, कांदा, टमाटर, मिरची. त्याच्यामध्ये टाकलं आमच्या काय टाकले तेच गरम मसाला, हा सॉरी गरम मसाला टाकला याच्यामध्ये.
गरम मसाला, काळी मिरी लवंग,
म्हणजे गरम मसाल्यामध्ये सगळं असते ना त्यामध्ये.
हा काळी मिरी लवंग दालचिनी,
ओके,
तर थोडंसं पाणी.
बघू शकता मित्रांनो, हे बघा कसं असं एकदम व्यवस्थित दिसते का नाही. आता हे जर आपण बनवलं ना तर अजून त्यात छान लागते खायला. हे बघा, पहिला आपला कांदा टाकायचा त्याचा.
कांदा चांगला लाल भाजून द्यायचा.
हां, कांदा काय
लाल भाजून द्यायचा चांगला.
मित्रांनो, कांदा आपल्याला लाल भाजून द्यायचा पूर्ण. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस हा पूर्ण लाल कांदा होईल ना तर त्याच्यामध्ये पूर्ण सगळं आपल्याला टाकायचं आणि त्यानंतर मग मसाले जे आपले जे आहेत ते मसाले पण त्यात टाकायचे. तर मित्रांनो, आपण अद्रक लसूण पेस्ट हे बघितलं टाकली आहे यामध्ये. लाल पण कांदा झाला असा ब्राऊन ब्राऊन बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आमचा किचन जो आहे ना तुम्ही बघितलं ना, तर फक्त एक छोटी शेगडी हा आणि हा जो कॉलम दिसतो आता आडवा आला आहे, त्याच्यामुळे हा छोटाच किचन आहे आमचा, लय मोठा नाही. आणि त्याच्यामुळे थोडं आमचा कम्फर्टेबल तर सगळं होतं व्यवस्थित, काही असं म्हणजे हे नाही आहे. हे बघा कसं आहे कॉम्बिनेशन सगळं खायला असं म्हणतो नाही कसं एकदम पौष्टिक आणि एकदम आपला घरगुती असं पुलाव भात, जास्त तेल नाही, जास्त मसाले नाहीत, एकदम पौष्टिक असा. मित्रांनो, तुम्ही आमचा किचन बघू शकता हा कसा आहे. हे बघा, एकदम छोटा किचन असा, जास्त मोठा पण नाही आहे. एक शेगडी तुम्ही बघू शकता, हे म्हणजे 2 बर्नलची शेगडी, ही 3 बर्नलची शेगडी बसत नाही आहे. हा जो कॉलम आडवा आला ना त्याच्यामुळे इथे बसत नाही 3 शेगडी, त्याच्यामुळे आपला किचनमध्ये छोटा किचन आहे, एकदम छोटा आहे. हे बघू शकता तुम्ही. हो का, हे बघा, आता जिथे थांबले माझे मिसेस फक्त अशी इथे थांबते इथं आणि इथून अशी उभं राहून असं काम करते इथं. चला सुरू चला. हा कुठला मसाला आहे बघू. हां, हा लक्की मसाला आहे, लक्की बिर्याणी मसाला, तो पण आपल्याला टाकायचा आहे त्यामध्ये. म्हणजे तुमच्या अंदाजे टाकू शकतात, आपण तर 2 चमचे तसं टाकतो तसं. त्याला पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, तो त्यात मसाला पूर्ण असा गेला पाहिजे पूर्ण त्या ह्याच्यामध्ये. कांदा, लसूण अद्रक पेस्ट, परत गरम मसाला, मिरच्या. मित्रांनो, त्याचं अजून ते चालू आहे तोपर्यंत आपण त्याची वाट बघू शिजायची. तर मित्रांनो, ते आपलं जे आहे ना फुलवर बटाटे आपण धुवून घेतलेलं आहे, त्यात टाकायचं आहे त्यामध्ये. हे बघा, मला दाखवतो. आता जे फुलवर बटाटे आहे ना आपण धुवून घेतलेलं, मटर, फुलवर बटाटं, गाजर आणि बीन्स हे धुवून घेतलं आपण, हे टाकायचे. तुम्ही बघू शकतात कसं असं मस्त असं ग्रीन ग्रीन दिसतंय, पांढरं आणि हिरवं. आता हे सगळं रॉ मटेरियल आहे. ज्यावेळेस पूर्ण आपण शिजतं ना त्यावेळेस मित्रांनो एकच नंबर लागतं खायला. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मीठ आणि आपलं जे मसाले आहेत ना ते पूर्ण सगळे असे व्यवस्थित टाकता आले पाहिजेत, तरच हे खायला चवदार लागतं आणि एकदम छान लागतं. बघू शकता मित्रांनो कसं एकदम छान झालं असते पूर्ण असं.
आता थोड्याला पाणी टाकून शिजून द्यायचं ना सोनू?
नाही, थोडं मीठ टाकायचं आहे.
थोडं मीठ टाकायचं का? ओके. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, आपल्याला जास्त पण टाकायचं नाही, तर काय होतं खारट होते. हा तुम्हाला दिसत नसेल, कॉलम आडवा येतो हा. आणि मी जर इकडे गेलो तिच्याकडं, मग मी आडवा येतो तिला. तिला हे काय धनिया पावडर ना?
हो.
हां हां, एक चम्मच धनिया पावडर टाकायचं आहे चवीसाठी.
हा, धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं एकदम मस्त झाले, असं छान असं वाटतं ना कसं, असंच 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 खावा. थोडं सुंदर तसं असं आपलं पुलाव भाताचं आपलं मत असं ते चाललंय मस्त. आपला आता पुलाव भात एक 15-20 मिनिटात रेडी होईनच, तर काही शंकाच नाही आहे. त्याला काय करावं, शिजून येतो वाफेवर का?
थोडं भाप वापर.
किती मिनिटे?
एक 5-10 मिनिटं.
आपलं ते जे मटेरियल आहे ना आतमधलं पूर्ण सगळं असं त्याचा मसाला वगैरे ते पूर्ण एकजीव झाला पाहिजे आणि ते त्यात पूर्ण सगळं मुरून असं ते खायला ज्यावेळेस आपण ज्यावेळेस खातो ना त्यावेळेस त्याची चव पूर्ण त्यात उतरली पाहिजे. तर मित्रांनो आपण बघू शकता ते तांदूळ धुतले, हे टाकले आता एक 10 मिनिटं झाले आपल्याला जरा वाफेवर शिजून.
हा,
आता हे बघा कसं चाललंय आमचं.
पुलाव भात केलाय ना आम्ही.
आता आमचा पुलाव भात रेसिपी. तर मित्रांनो मस्त असा आपला भात झालेला आहे, पुलाव भात तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही भात कसा झाला एकदम व्यवस्थित असा एकदम छान असा पद्धतशीर. तर 5-10 मिनिटानंतर आपण हे परत खाली घेऊ, नंतर मग आपण थोडं खायला घेऊ. तर मित्रांनो
पोटात नसलं तर चव कशी लागत
चला थोडं आपण जरा वेट करू, जरा वेट केल्याच्यानंतर मग आपण खाऊ.
सांग.
ओके. तर मित्रांनो पुलाव आपला झालेला आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही आमची मिसेस आहे ना थोडं जरा आपला असा जरा तोंडी लावायला त्यासोबत जरा आता हे बनवते, काय म्हणते त्याला, कोशिंबिरी. हे पहा मित्रांनो मस्त असं दही आणि काकडी आणि कांदा मिक्स करून असं आपलं कोशिंबीर केलेलं आहे. तर त्यासोबत छान लागतं खायला, तर बघू शकतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपला फायनली पुलाव भात झालेला आहे आणि त्याच्यासोबत हे आपले असे उडदाचे पापड पण बायकोने तळले, तर त्यासोबत थोडं जरा चव येईल खायला, तोंडी लावायला. आणि बघू शकता मित्रांनो असा सुंदर असा चविष्ट असा भात झालेला आहे. ताट भरवतो आणि घेतो खायला आणि तुम्हाला दाखवतो चव, तुम्हाला सांगतो, सॉरी चव सांगतो कशी झाली कशी नाही. पहिले पापड घेतो, म्हणजे पापड आपण पहिले जरा खाऊ, एकदम बघू जरा.
मस्त असं उडदाचं पापड आहे. पापड छान आहे. आता भात घेऊ. ताट आपलं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, आता मस्त असा भाताचा वास सुटला, असा घमघमाट छानसा असा वास आलेला आहे. आणि आता आपण आता सर्व करू. थोडं बघू शकता इकडे भात तुम्ही, गरम आहे थोडा जरा. हे तुला पण घ्या, तुला पण घे, तुला पण घे. छान झालं सोनम. माझ्या बायकोच्या हाताला अशी चव आहे ना, मी तुम्हाला मी कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ती कुठली पण एखादी अशी वस्तू बनवली तिच्या हातचं काही पण आहे ना जेवण असं एकदम स्वादिष्ट होतं आणि चविष्ट होतं. आणि खायला जर तुम्ही लागलात ना तर एकदम असं मन भरून खाता. तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि आपण काय करतो, जेवण झाल्याच्यानंतर काय करतो आपण, मस्त आपण ताटाच्या पाया पडतो. कधी पण ताटाच्या पाया पडायचं आणि असं. आणि दुसरं म्हणजे आपल्या जी बायको आहे तिला कधी पण आपण धन्यवाद बोलायचं, कारण का ती आपल्यासाठी जेवण बनवते, म्हणजे बनवते आणि मस्त ती हातात ते आपण जेवण खातो, तर त्याच्यासाठी तिला स्पेशल thanks म्हणलंच पाहिजे. तर आपण सोनम इकडे ना, इकडे ना,
मला दाखवतो.
हां नाही दाखवत नाही <coughs> फक्त. <coughs> तर आपलं जेवण झाल्यानंतर तिला आपण थोडं धन्यवाद मानायचं, कारण का ती एवढ्या आपल्या म्हणजे मेहनतीने आपल्याला जेवण बनवते, तर त्यासाठी थोडं आपल्याला सोनम जेवण दिल्याबद्दल, आम्हाला पोटाला पोटभर चारल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बस असंच छान छान जेवण बनवून आम्हाला देत जा, आमच्या पोटाला आणि आम्हाला.
Thank you.
ओके, परत एकदा धन्यवाद एवढं छान आम्हाला जेवण दिल्याबद्दल.
ओके.
तर जेवण करून आपण आता वर चाललो टेरेसवर, कारण काय टेरेसवरती थंडीमुळं थोडं जरा आपण वरती शेकोटी केली. तर चला आता वर जाऊ आपण आणि थोडं जरा शेक घेऊ, कारण काय थंडी आमच्याकडे खूप आहे आणि थंडी खूप असल्यामुळं थोडं जरा वरती टेरेसला शेकोटी बनवली. तर चला आता वर जाऊ.
टेरेस दाखवतो. हा.
या ना.
हे काय आलो वर. कुठे बनवायचे?
या ना.
काय लावले?
आता ते काय लावलं ह्या?
काय लावले?
Welcome to our new village.
थांब रे सर.
Box घ्यायचं पडतो.
हा.
ते पोरगं कुठे गेलं?
थांब जरा. मित्रांनो, या शेकोटी शेकायला मस्त अशी शेकोटी अशी बनवली इथं टेरेसला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओमध्ये मी काय अजून इम्प्रूव्ह करू तुम्हाला असं वाटतंय, तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंटद्वारे कळू शकतात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. मित्रांनो, शुभरात्री, धन्यवाद.